काही दिवसांपूर्वी मुंबईमधल्या मलाड इथे एका आईस्क्रीममध्ये मानवी बोटाचा तुकडा सापडला होता. आता या संपूर्ण प्रकरणाचा छडा पोलिसांनी लावलेला आहे. आईस्क्रीममध्ये मानवी बोटाचा तुकडा सापडल्याच्या प्रकरणात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सापडलेला हा बोटाचा तुकडा इंदापूरमधील फॉर्च्यून डेअरीतल्या ऑपरेटर ओमकार पोटे नावाच्या एका व्यक्तीचा असल्याचं डीएनए अहवालातून समोर आलंय. कंपनीने या सगळ्या संबंधातली माहिती लपवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र मलाड पोलिसांनी केलेल्या तपासातून आता माहिती समोर आली आहे. हा एका कंपनीतल्याच ऑपरेटरचा बोटाचा तुकडा आहे आणि ज्याने ड्रायफ्रूट कापतात त्या कटिंग मशीनमध्ये त्याचं बोट कापलं गेलं होतं आणि पुढे ते पॅक झालं आईस्क्रीममध्ये आणि ज्यात मुंबईमध्ये हा सगळा प्रकार उघडकीस आला. मालाड पोलिसांनी या प्रकरणाच्या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे. मालाड पोलिसांनी या प्रकरणात कंपनीतील ऑपरेटर ओंकार पोटाच्या रक्ताचे नमुने डीएनए चाचणीसाठी घेतले होते. त्याचबरोबर आईस्क्रीममध्ये सापडलेल्या मानवी बोटाच्या तुकड्यातील कंपनीतील कर्मचाऱ्यांचा डीएनए रिपोर्ट तपासला गेला आणि या दोन्हीमध्ये आता साम्य आढळून आलंय. तुटलेलं बोट हे ओंकारचंच असल्याचं सिद्ध झालेलं आहे आणि या प्रकरणातील तक्रारदार मलाड पश्चिमेला राहणारा MBBS पदवीधर होता, ज्याचं वय 26 आणि तो पेशाने डॉक्टर. त्याने युमो कंपनीचा हा बटरस्कॉच आईस्क्रीम कोन मागवला होता आणि जेवणानंतर आईस्क्रीम खाताना त्याला हा अर्धा आडवा झालेला बोटाचा तुकडा सापडला आणि हा त्या युमो आईस्क्रीमच्या एका कर्मचाऱ्याचाच असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. तर या संदर्भात आमचे पुण्याचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
मुंबईमधील मालाडमध्ये रात्री जेवण झाल्यानंतर एका डॉक्टरने यम्मो कंपनीचं आईस्क्रीम खाण्यासाठी विकत घेतलं होतं आणि हे आईस्क्रीम खाताना या आईस्क्रीममध्ये या डॉक्टरला मानवी बोटाचा तुकडा जो आहे तो आढळून आला होता. त्यानंतर तशी तक्रार या डॉक्टरने मालाड पोलिसांकडे केली होती. मालाड पोलिसांनी सखोल चौकशी केली असता हे यम्मो नावाचं आईस्क्रीम जे आहे ते Pune जिल्ह्यातील इंदापूर येथे फॉर्च्यून डेअरी नावाच्या कंपनीत बनल्याची बाब समोर आली होती. त्यानंतर मालाड पोलिसांनी इंदापूरमध्ये येत चौकशी केली होती आणि या चौकशीमध्ये सर्वात मोठी अपडेट आता समोर येत आहे. हे जे आईस्क्रीममध्ये जो बोटाचा तुकडा सापडला होता तो त्या कंपनीतील ऑपरेटरचाच होता. या आईस्क्रीम बनवताना जे ड्रायफ्रूट कट केलं जातं त्या कटरमध्ये बोट अडकून त्या कंपनीतील ऑपरेटरचं बोट तुटलं होतं आणि ते तसंच आईस्क्रीममध्ये पॅकिंग होऊन ते मालाडपर्यंत पोहोचलं होतं आणि डॉक्टर जो आहे तो आईस्क्रीम खाताना ही सगळी बाब उघड आली होती. त्यानंतर मालाड पोलिसांनी या कंपनीतील कर्मचाऱ्यांची जी आहे ते डीएनए टेस्ट केली आणि या डीएनए टेस्टमध्ये त्याच कंपनीतील ऑपरेटरचा डीएनए आणि ते तुटलेल्या बोटाचा डीएनए आहे तो समांतर आलेला आहे आणि हे तुटलेलं जे बोट, जे आईस्क्रीम मध्ये बोटाचा जो तुकडा सापडला होता तो त्याच कंपनीतील कर्मचाऱ्याचा असल्याचा आता निष्पन्न झालेला आहे. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
यासह JM Vishesh मध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.